मढ येथील रस्त्याचे काम पूर्ण होईपर्यंत अवैध गाड्यांचा प्रवेश बंद करा, जनता दरबार अध्यक्ष संतोष कोळी. संतोष कोळी यांनी वाहतूक विभाग मनपाकडे अवैध गाड्या बंद करण्याची केली मागणी. मालाड पश्चिम मढ येथे सध्या नाल्याचे रस्त्याचे काम सुरू असून सदर कामामुळे मढ ते मालाड जाण्यासाठी व बाहेर निघण्यासाठी एकमेव मार्ग असल्यामुळे सदर कामामुळे सकाळी विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी, नागरिकांना कामाला जाण्यासाठी तसेच सायंकाळी घरी येताना अवैध शूटिंग तसेच मालवाहतूक गाड्यामुळे नाहक त्रास करावा लागत आहे. या संदर्भात Jagrut Maharashtra news संपादक अमोल भालेराव यांनी बातमी प्रकाशित केली होती. तसेच नाल्याचे काम पूर्ण होताच फुटपाथवर रेलिंग लावण्याची मागणी केली होती. पण या प्रकरणी अनेक पालकांनी जनता दरबार सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष कोळी यांच्याकडेही सदर मागणी केली होती. त्या अनुषंगाने आज जागृतशी बोलताना सांगितले की ही योग्य मागणी असून मढ येथे येणारे अवैध शूटिंग मालवाहतूक गाड्या सकाळी सायंकाळी बंद करण्यात यावे अशी मागणी वाहतूक विभाग तसेच मनपाकडे संतोष कोळी यांनी जनता दरबार सामाजिक संस्थेच्या वतीने केली आहे.
नक्की जो आपण मुद्दा घेतलेला आहे तो अति महत्त्वाचा आहे, कारण मढ जेट्टीपासून ते मार्वेपर्यंत जो रोड बनवण्याचं काम आता जे चालू आहे आणि त्या रोड बनवण्यादरम्यान हा तुम्ही बघत असाल समोरच की अशा पद्धतीने खुदाई केलेली आहे आणि अर्धा रस्ता मोकळा आहे. आणि अशा परिस्थितीत काही पार्किंग, त्याच्यानंतर अवैध अशा शूटिंगसाठी ज्या गाड्या येतात त्या खरं म्हणजे लहान मुलांची शाळा असते, कुणाला कामाला जायचं असतं, बसेस एवढ्या उशिरा होत आहेत आणि बसेसची फ्रिक्वेन्सी पण एवढी कमी आहे. असं असताना त्यांना कामावर जाण्यासाठी, मुलांना वेळेवर शाळेत जाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो. तर आमच्या प्रशासनाला हे सांगणं आहे की आता जसं बघा, आता ह्या लोकल वस्तीमध्ये अशा पद्धतीने महबूब स्टुडिओ हा आहे, त्याच्यासमोर गटार लाईन आहे, मग त्यांच्या शूटिंगच्या गाड्या येतात, व्हॅनिटी व्हॅन येते, त्याच्यानंतर त्याचं लोडिंगचं सगळं म्हणजे इलेक्ट्रिकचं सामान असं ते अनलोड होईपर्यंत ते गाडी तिकडे राहील आणि त्याच्यानंतर एवढा वेळ प्रवाशांना, नागरिकांना थांबावं लागतं. तर अशा अवैध येणाऱ्या, आम्ही हे नाही बोलत लिगली ज्याकडे असतील त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे, पण अनलिगल लोकांमुळे ह्या नागरिकांना त्रास का? मग याच्यावर प्रशासनाचं लक्ष आहे का? महानगरपालिकेचं लक्ष आहे का? अशा लोकवस्तीत अशा पद्धतीने शूटिंग चालतात, त्याच्यामध्ये फायर वर्क केला जातो, तर ह्या लोकांनी फायर ब्रिगेडचं परमिशन घेतलेलं आहे का? जर आग लागली आणि आजूबाजूला जी घरं आहेत त्यांना आगीचा परिणाम भोगावा लागला आणि त्यांचा जीव गमवावा लागला तर याची जिम्मेदारी कोण घेईल? तर अशा ह्या स्टुडिओ सारख्या आहेत गाव वस्तीमध्ये, तर हे मला वाटतं याच्यावर चौकशी झाली पाहिजे की नक्की यांना परमिशन दिलेलं आहे, अधिकृत आहेत की नाही. आणि जेव्हा हा रस्ता बनवण्याचं काम चालू आहे तोपर्यंत तरी अशा पद्धतीच्या अवैध आणि न आवश्यक लागणाऱ्या गोष्टी ज्या आहेत, त्या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, ज्याच्यामुळे प्रवाशांना, नागरिकांना, शाळेतील मुलांना त्रास होतोय, हा झाला नाही पाहिजे. हा निदान या रोड बनेपर्यंत तरी थांबवलं पाहिजे प्रशासनाने, अशी आमची मागणी आहे.
महत्वाचं म्हणजे आणखी एक प्रसंग आहे की तुम्ही सांगितलं की काही एक विद्यार्थिनी रस्त्यावरती जात असताना ती पडली आणि तिला मार लागला होता. तर कुठेतरी या ठिकाणी फुटपाथ सुद्धा दिसत नाहीयेत नागरिकांना चालण्यासाठी. तर महानगरपालिकेकडे काय मागणी असणार आहे आपल्या संस्थेच्या माध्यमातून?
महानगरपालिकेने ह्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे, कारण लहान मुलं असतात, कुठे कशा पद्धतीने चालतात. आता तुम्ही इकडे बघत असाल, इथे काम चालू आहे. हे ज्या पद्धतीने काम चालू आहे, सलिये बाहेर निघालेले आहेत. तुम्ही ह्या खड्ड्याच्या बाजूला बघणार, बॅरिकेड किती लावलेले आहेत, फक्त 1 आणि 2, आणि मधली जागा मोकळी आहे. एखाद्या बाईकवाल्याचा तोल गेला, काय गेला, तो पडला तर सरळ ते सलिये जे आहेत RCC कॉन्क्रीटचे, ते सलिये सरळ त्यांच्या अंगात घुसतील आणि त्यांचा जीव गमावा लागेल. तर ही निष्काळजीपणा जे कंत्राटदार करत आहेत हे पण खूप मोठं काम आहे. हे अशा पद्धतीने कंत्राटदारांनी दुर्लक्ष करणं अयोग्य आहे. अधिकारी जे आहेत महानगरपालिकेचे, त्यांनी ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे की ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीने बॅरिकेडने सुरक्षा देता येईल आणि तिकडे आपला एक कायम माणूस असला पाहिजे लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी कशा पद्धतीने जायचं. तर हे तुम्ही एवढा निष्काळजीपणा महानगरपालिकेचे अधिकारी कसं करू शकतात? म्हणजे जीवाशी खेळ आहे. तुम्ही जे म्हणाले ह्या लहान मुलांबरोबर घटना होत आहेत, आणखीन होतील, मग याची जबाबदारी म्हणजे ह्या कामासाठी नागरिकांनी स्वतःचा जीव गमवावा का?
महत्वाचं म्हणजे या ठिकाणी पाहायला मिळते की धुळीचे एक प्रमाण वाढलेलं आहे आणि ज्या पद्धतीने ठेकेदारची जबाबदारी आहे की त्या ठिकाणी पाणी मारलं पाहिजे, पाणी मारताना दिसत नाहीयेत आणि ज्यावेळेस ट्रॅफिक होते त्यावेळेस सुद्धा यांच्या माध्यमातून कुठले नियोजन केले जात नाहीत. अशा पद्धतीच्या काय तक्रारी तुमच्याकडे आलेत का?
नक्कीच, हे तर आहेच, आपण स्वतः त्याचा अनुभव घेत आहोत. आता हे बसेस जातात, याच्यामागे हे खुदाई काम चालू आहे, त्याची रेती तशीच टाकली जाते. आणि हे तर मला वाटतं महानगरपालिकेचे अधिकारी आणि जेव्हा कंत्राट पास होतं तेव्हा कंत्राटदाराला सूचना लेखी स्वरूपात दिल्या जातात की कुठल्याही पद्धतीने नागरिकांना त्रास झाला नाही पाहिजे. तर हे खुदाई करतात, त्याच्यामधली धूल उडते, काय उडते, त्याच्यावर पाणी वगैरे मारला जात नाही किंवा ती साफ सफाई होत नाही. तर अशा पद्धतीने हे लोक खूप निष्काळजीपणा करतात, याच्यावर पण लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
येणाऱ्या काळामध्ये जनता दरबारच्या माध्यमातून आणखी अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत की त्यावरती प्रकाश टाकण्याचं काम असणार आहे आणि जनतेला जे न्याय आहे कशा पद्धतीचं आपल्या संस्थेतनं देण्यात येणार आहे?
बघा, नक्कीच आम्ही जनता दरबार ज्या पद्धतीने सामाजिक सेवा संस्था चालू केलेली आहे त्याच्यामध्ये भरपूर तक्रारी येत आहेत आणि आम्ही जनतेचा आवाजच उठवत असतो. हे जनप्रतिनिधी, आमदार, खासदार, नगरसेवक तसेच अधिकारी यांच्यापर्यंत हा जनतेला काय त्रास होतोय हे पोहोचवण्याचं आम्ही काम करत आहोत आणि नक्कीच आम्हाला खूप सहकार्य सुद्धा होतं नागरिकांचं. तर याच्या पुढे ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्या मी धन्यवाद सुद्धा देतो तुम्हाला की अमोल भालेरावजी आणि जागृत महाराष्ट्र ह्या मढ विभागावर जास्तीत जास्त लक्ष देतात आणि आवाज उठवतात आणि आमच्यासारख्यांचा आवाज प्रशासनाकडे आणि जनप्रतिनिधीकडे पोहोचवतात.
Jagrut Maharashtra news, Malad, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.